नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज एक खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे काळजाला हात घालणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आज खूप शेतकऱ्याच्या बाबतीत हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. रोज आपण सोलारचे व्हिडिओ बनवतो, पण आज थोडासा विषय वेगळा आहे, तो म्हणजे तो म्हणजे कपाशी संदर्भात, म्हणजेच कापूस पिकासंदर्भात. तर एक मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओनंतर तुम्हाला त्याच्यावरती काय उपाययोजना करायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे कापूस आहे ते कापसावरती मर या रोगाचा जे आहे ते सगळीकडे प्रादुर्भाव चालू आहे. तुमच्याकडे आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही काय उपाययोजना केल्या ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मी आधी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतोय आणि व्हिडिओ दाखवल्यानंतर तुम्हाला आहे ते काय उपाययोजना आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
सगळं मा पीक जळून गेले. मा एकरी दहा हजार रुपये खर्च झाला, मला तेवढा दहा हजार रुपये खर्च द्या आणि बाकी मला शासनाकडून काय नको.
कुणी तप तपासणी करायला आलं का?
अहो तपासणी करायला साहेब लोक आले, ते म्हणले तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊन द्या. आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का व्हायरल व्हायला? आमचं व्यथा कशी काढणार? आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का व्हायरल करा, शूटिंग वाले आणा, मोबाईल मध्ये काढा. हे करणारा शेतकरी नाही, शेतकरी खानदान नाही. आम्हाला उत्पन्न काय झालं ते त्याचा सारांश करा आणि हे पीक पहा, त्याचा खर्च द्या आम्हाला. आम्ही असे शूटिंग काढणार व्हायरल करणार शेतकरी नसतो. आणि तुम्ही म्हणता की याचा काय खर्च झाला आणि याचे दहा हजार रुपये कशाचे? कोणत्या शेतकऱ्याला मी लिहून देतो आजपर्यंत याचा दहा हजार रुपये खर्च झाला का नाही ते मी बिलासहित, जीएसटी बिलासहित सांगतो मी. आज कोणता महिना, ह्या महिन्यापर्यंत कमरा इतक्यासारख्या झाल्या, दहा हजार रुपये खर्च होतो का नाही?
तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय? तर शेतकरी बांधवांनो, खूप वाईट परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत. तर जो हे शेतकरी आहे तो पिकाचं तुम्ही पाहू शकता, कापूस आहे त्यांच्याकडे, अक्षरशः तो हाताने कापूस उपटतो, एवढा सुकून गेला आहे. आणि शेतकऱ्यांना, जे शेतकरी आहे ते शासनाला फक्त दहा हजार रुपयेच मागतोय, कारण की त्याचं जे नुकसान झालं आहे ते तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहिले की कपाशीवरती रोग पडलेला आहे. आणि असे मी दोन तीन दिवसापासून व्हिडिओ बघत व्हिडिओ बघितले, फोटो बघितले, काही बातमीपत्रावर बघितलं, त्याच्यामुळं मला वाटलं की शेतकऱ्या बा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. ठीक आहे, तर त्यासाठी हा आपला व्हिडिओ आहे. खूप भावनिक मला वाटलं आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवावंसं वाटलं, कारण शेतकऱ्यांना आपण माहिती देऊ की जे की फायदा होईल त्यांचा. तर हे जे मर नावाचा रोग आहे, ते जे कापासीला मर पडतंय त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती सांगणार आहेत. तर व्हिडिओ पाहिला तुम्ही तर त्याचबरोबर जे कापूस आहे, कापसाचे फोटोसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेल की कापसाला आहे ते अक्षरशः सुकून गेलेलं आहे. तर ते मला उपाययोजना काय करायच्यात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आकस्मिक मर व्यवस्थापन याच्यावरती आपण थोडासा कृषी सल्ला देणार आहोत आणि तुम्हाला मी तिथे टोल फ्री नंबर पण देणार आहे, जे आपलं परभणीचं कृषी विद्यापीठ आहे तिथे तुम्ही चौकशी करू शकता. मी तुम्हाला बेसिक माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला फक्त इथं माहिती तुमच्या माहितीसाठी आहे. तुम्हाला जर योग्य काही माहिती याच्या व्यतिरिक्त जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली कृषी ऑफिसचा आपण नंबर देऊ, या स्क्रीनवरती मी तुम्हाला देणार आहे.
डायरेक्टली तुम्ही कृषी ऑफिसला आहे ते कॉन्टॅक्ट करू शकता, तुमचे तिथं प्रश्न मांडू शकता, डायरेक्टली तुम्हाला ती उपाययोजना सांगतील. ठीक आहे. तर त्याचबरोबर आपण जे आहे तर जे वसंतराव कृषी जे विद्यापीठ आहे परभणीचं त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. ठीक आहे. तर जे कापूस आहे ते ताबडतोब तुम्हाला जे आहे ते याच्यावरती तुम्हाला उपाययोजना करायच्या, तर ते काय काय आहेत तर त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तर हा रोग काय आहे तर त्याच्यावरती आपण थोडासा प्रकाश टाकूया. तर मराठवाडा विभागात मोठ्या खंडानंतर झालेल्या पावसानंतर कापाशीच्या शेतामध्ये झाडे अचानक जागेवर सुकू लागले आहेत. याला आकस्मिक मर असे म्हणतात. कपाशीच्या आकस्मिक मर दीर्घकाळ पाण्याचा ताण पडल्यामुळे जमिनीचे तापमान वाढलेले असते. अशा वेळी सिंचन दिल्यास अथवा पाऊस पडल्यास झाडाला धक्का बसून अचानक झाड सुकते. कालांतराने झाडाची पाने गळतात. सिंचन झाल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासात आकस्मिक मरची लक्षणे दिसू लागतात. सुकल्यानंतर पानगळ होऊन कालांतराने झाडे मरतात, त्यामुळे उत्पादनात मोठे नुकसान होऊ शकते. वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ जे आहे ते कृषी तंत्रज्ञान जे आहे तिथले सर आहेत, त्यांच्याकडे आकस्मिक मरचा व्यवस्थापनाचा सल्ला तुम्हाला घ्यायचा आहे. जे व्यवस्थापनाचा सर आहे, शेतातील अतिरिक्त पाण्याचा लवकरात लवकर तुम्ही निचरा करा आणि वापसा येईपर्यंत कोळपणी व खुरपणी करावी. तर आपण बेसिक माहिती सांगणार आहोत आणि जे तुम्हाला औषधं वगैरे काय वापरायचे ते डायरेक्ट तुम्ही कृषी सल्ल्यानुसार घ्या, कारण की आपण जे औषधं ते सांगणार नाहीत. तर तुम्हाला जे आपल्या शेतामध्ये जेवढं शक्य आहे ते मी तुम्हाला बेसिक जे आहे ते प्रथम उपचार म्हणायला हरकत नाही ते सांगणार आहे. तर हे जे आकस्मिक मर आहे ते कशामुळे येते थोडीशी याच्यावरती आपण नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, आपलं खडखडीचं रान असतं, दगडाचं रान असतं आणि काय होतं की जे पाऊस काही झाला दिवस झाला आपल्याला पाऊस पडत नव्हता आणि गरमीमुळं जमीन तापलेली असते आणि त्याच्यामध्ये अचानक पाऊस आला की जमीन तापलेली असते आणि त्याच्यामध्ये पाऊस पडला की जे कापसाचे झाडं आहेत त्याला अचानक एक धक्का बसतो आणि धक्का बसल्यामुळं एकतर ते खाली त्याला धक्का बसल्यामुळे पाण्याचं प्रमाण वाढतं आणि गरमी गार याच्यामुळे ते संतुलन बिघडतं जमिनीचं आणि त्याच्यामुळे जे आहे ते तुमचं ते आकस्मिक मर येते. आणि त्याचबरोबर याच्यावर उपाययोजना काय आहेत तर तुम्हाला जे शेतामध्ये चिखल झाला आहे समजा किंवा पाणी साचतं त्या रानामध्ये तुम्ही शेतातून पाणी बाहेर काढा. जोपर्यंत जमीन कोरडी होत नाही तोपर्यंत कोप कोळपणी करा, खुरपणी करा, जेणेकरून त्याच्यातला जे ओलावा आहे ते निघून जाईल आणि आपलं शेत आहे ते मोकळं होऊन जाईल. हा प्राथमिक उपचार आहे. आणि जे औषध आहेत ते औषधे तुम्हाला कृषी सल्ल्याने घ्यायचे आहेत. कृषी सल्ल्याने औषधं घ्या आणि जे शेतकरी आहेत त्यांना जे आकस्मिक मर ही आहे ते आता आपल्या मराठवाड्यामध्ये पाहायला भेटते. एक दोन दिवसापासून असे व्हिडिओ येत आहेत. अक्षरशः या शेतकऱ्यांनी आहे ती शेतातली कापसी उपसून टाकलेली आहे आणि जे आहे ते मला हा व्हिडिओ बघून खूप वाईट वाटलं. आणि फेसबुकवरती पण मी काही फोटो आणि पोस्ट पाहिल्या होत्या की जे विद्यापीठाने टाकलेले होतं की आकस्मिक मर ही जे प्रकार आहेत आपल्या मराठवाड्यामध्ये चालू झालेला आहे आणि यावरती तुम्हाला उपाययोजना करण्यासाठी जे आहे ते कृषी सल्ला तुम्हाला घेणं गरजेचं आहे. कारण की मी तेवढं त्याच्यात कृषी ह्याच्यामध्ये सांगू शकत नाही, कारण की हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की औषध कुठले कसे वापरावेत, कारण एक मध्ये चूक झाली तर अख्खं शेतीचं वाटोळं होऊन जाईल. त्यामुळे मी तुम्हाला कृषी सल्ला घ्या म्हणतो आणि तुम्हाला कृषी विद्यापीठ आहे त्यांचा, परभणीचं जे कृषी विद्यापीठ आहे त्याचा मी तुम्हाला टोल फ्री नंबर आणि व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही जे आहे ते तुमचे प्रश्न मांडा. तुम्हाला जे मर आहे तुमच्या शेतामध्ये येत असेल तर मर येण्याच्या अगोदर काय काय उपाययोजना करावीत, कुठली औषधं फवारावीत, काय उपाययोजना करावं, काय व्यवस्थापन करावं याची माहिती तुम्हाला ते कृषी सल्ल्यानुसारच घ्यायची. पण मी तुम्हाला एक रिमाइंडिंग कॉल म्हणजे आठवणीसाठी हा करून देतो की जेणेकरून तुम्हाला भविष्यात माहिती असावं की जर एखादं झाड सुकत असेल, एखादं लाईन तुमची बांध एक काकरी सुकत असेल तर तुम्हाला जे शेतातलं पाणी साचतं त्याचं व्यवस्थापन करा, शेताच्या बाहेर पाणी काढा आणि जोपर्यंत ती ओल हटत नाही तोपर्यंत खुरपणी करा, कोळपणी करा आणि जेवढं शे तुमचं शेत कोरडं राहील याची तुम्ही काळजी घ्या. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा खूप महत्त्वाचं अपडेट होतं. हे अपडेट मला तुमच्यापर्यंत पोहोचावं वाटलं आणि खूप भावनिक व्हिडिओ वाटला मला आणि मला खरंच वाईट वाटलं हा व्हिडिओ बघून. आणि कुठेतरी शासनानं या जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना मदतीची मदत द्यावी आणि त्यांना सहकार्य करावं, कारण की जे पूर्ण शेत त्यांचं आहे ते तसं झालेलं आहे. कारण की आता नुकसान म्हणजे खूप झालेलं आहे कापासीचं. तुम्ही पाहू शकता, हे फोटो मी तुम्हाला दाखवलेले आहे, स्क्रीनवरती व्हिडिओ पण दाखवलेला आहे. तर असं हे मर नावाचं जे प्रमाण आता आहे आपल्या मराठवाड्यामध्ये वाढलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला याच्यावरती काही प्रश्न, काही उत्तर मांडायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपण एक शेतकरी राजा नावाचा ग्रुप काढलेला आहे, तिथे ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, कमेंटमध्ये सुद्धा लिंक आहे आणि तिथे तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता. आणि नवनवीन अपडेटसुद्धा मी तिथे टाकणार आहे. सोलार संदर्भात असतील, जे कंपन्या निवडण्यासंदर्भात असतील किंवा वेंडरचा कोटा उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि शेतकरी शेतकरी योजना आणि शेतातल्या कुठल्याही का माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, जाता जाता कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.